जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
ए राजू भाऊ वरती या. वैजापूर गंगापूर तालुक्यातून तळागाळातून आलेल्या सर्व मतदार राजांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि माझ्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने माझ्यावरती एक लहान भावासारखं ज्यांनी प्रेम केलं असे महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री, कोटी महिलांचे लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेब यांची या ठिकाणी आपल्याला मनोगत ऐकायचं, मार्गदर्शन ऐकायचंय. आणि म्हणून या ठिकाणी उमेदवार नात्याने एवढंच विनंती करणार आहे का मी तळागाळापर्यंत पोहोचलो, संपर्क सतत ठेवला, तीन हजार कोटी रुपये आणले, रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ झालं, एम I D C चालू करण्याचा प्रयत्न होतोय, साखर कारखाना त्या ठिकाणी चालू झाला आणि एकाही समाजासाठी मी त्या ठिकाणी सर्व काम त्या ठिकाणी सर्व समाजाचे करू शकलो. आणि म्हणून उमेदवार या नात्याने मी माझं मनोगत अधिक व्यक्त करणार नाही, कारण मी पूर्ण माझा वेळ आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी देतो. या ठिकाणी सन्माननीय भाऊसाहेब ताते असतील, अभय पाटील चिकटगावकर असतील, संजय पाटील निकम असतील, डॉक्टर राजीवजी डोंगरे असतील, संतोषजी जाधव असतील, shivsena भाजपा राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर आहे. सर्वांना त्या ठिकाणी मी धन्यवाद देतो. सर्व आमचे महाराज मंडळी आले, सर्व लाडके बहिणी या ठिकाणी हजर झाल्या, सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. पदाधिकाऱ्यांचं नाव जास्त घेऊ शकलो नाही, व्यापाऱ्यांचंही नाव त्या ठिकाणी जास्त घेऊ शकलो नाही, कारण साहेबांना आज दिवसभरामध्ये जवळजवळ सात सभेला त्या ठिकाणी जायचंय. आणि म्हणून व्यापारीमधून प्रकाश सेठ असतील आणि सर्व पदाधिकारी सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी खऱ्या अर्थाने उमेदवार या नात्याने महत्वाचं होतं, परंतु वेळ खूप झाला.
तुम्हाला सगळ्यांना मतदार जनता जनार्दनाला रमेश बोरनारे यांनी साष्टांग दंडवत घातलेला आहे. खरं म्हणजे तुम्हीच त्यांना निवडून दिलं, ते आमदार झाले आणि या मतदारसंघात कधी तीन हजार कोटी आणले ते मला माहीतच नाही. म्हणजे हा देणारा मुख्यमंत्री आहे, घेणारा नाही.
आणि बोरनारे सरांसारखे अनेक आमदार त्यांच्या विकास कामाला मागच्या अडीच वर्षात एकही रुपया मिळत नव्हता, म्हणून सगळे बेचैन झाले. बाळासाहेबांची विचारधारा सोडली, शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसेनेचा धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, shivsena बांधली. तुमचा एकनाथ शिंदे सलग झाला न सजग झाला नसता आणि त्यांनी धाडस केलं नसतं तर काँग्रेसने shivsena धनुष्यबाण दोन्ही विकले असते. आणि म्हणून मी केलं ते बरोबर केलं ना. माझ्या पाठीशी माझ्या खांद्याला खांदा लावून रमेश बोरनारे हे पहिल्या दिवसापासून होते. त्यांनी मला कधी विचारलं नाही कुठे चाललोय, काय चाललोय. एवढंच त्यांना मी सांगितलं की आपल्याला या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं, आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतलं, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आणायचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक अतिशय धडाडीचा, सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा प्रेमळ आमदार तुम्ही निवडून दिलाय. खरं म्हणजे एक आदर्श आमदार कसा असावा तर त्यांचं नाव आहे प्र, प्र, रमेश बोरनारे सर. मी त्यांना सांगतो की आपले जे बाकी आमदार आहेत त्यांचं पण वर्कशॉप घ्या, कसं काम करायचं, कसा निधी आणायचा, कसं मतदारसंघातल्या लोकांशी वागायचं, कसं प्रेमाने आपुलकीने जवळ करायचं. आता बघा त्यांची करामत किती लोकांना त्यांनी माजी आमदार लोकांना घेतलं बरं, सांगा बरं कोण कोण माजी आमदार?
आता सगळे
भाऊसाहेब चिकटगावकर, डॉक्टर राजीवजी डोंगरे, अभय चिकटगावकर, संतोष जाधव, संजय निकम, एल एम पवार, सा साबीरभाई ते आपला आहे ना,
यांनी निवडणूक लढवली माझ्या सगळे उमेदवार नाही तिथून आता
बाबासाहेब जगताप, हे आपले लोक आहेत सगळे. मग त्यांनी तुमच्यासमोर निवडणुका कोणी लढवल्या?
पाच जण आहे सगळे.
पाच जणांनी निवडणूक यांच्यासमोर लढवली आणि त्यांना परत सोबत घेण्याचं कसं कमाल बोरनारे सरांनी केलेलं आहे. साळुंके आहेत, पवार आहेत, कवडे आहेत, सर्व पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहीण भावांनो आणि लाडक्या शेतकऱ्यांनो, खरं म्हणजे हा आपला बालेकिल्ला आहे. संभाजीनगर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं खासदार भुमरे मामा आहे, अरे भुमरे मामाने मामा बनून सगळ्यांचा विश्वास जिंकला, भाच्यांचा आणि बहिणींचा. आणि त्यांनी त्यांच्या खात्यातून विहिरी गोटे सगळं दिलं. मला मगाशी येताना सांगत होते, हिंदूंना पण दिलं, मुस्लिमांना पण दिलं, सर्वांना दिलं, कुठेही जात पात धर्मभेद त्यांनी केला नाही. त्याचा फायदा त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत मिळाला. आणि लोकसभेमध्ये ज्यांना उबाठाला वाटत होतं की संभाजीनगर आम्ही जिंकू, परंतु खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले तर कसं जिंकणार? आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार धनुष्यबाण उचलायला मनगटात ताकद लागते. मगाशी आपल्या माजी आमदारांनी सांगितलं, भाऊसाहेब ना, की रामा धनुष्यबाणाचा इतिहास. आणि म्हणून धनुष्यबाण बघा, मला सांगा, उबाठा म्हणते आम्ही विश्वासघात केला, आम्ही बेईमानी केली. आता तुम्ही मागच्या निवडणुकीत कशावर निवडून उभे होते? धनुष्यबाणावर. आता कुठली निशाणी आहे? मग आम्ही बदललो का आता समोरचा माणूस बदललाय? कारण आम्ही बाळासाहेबांची shivsena म्हणून काम करतोय. तुम्हाला वेगळं नाव दिलंय, तुम्हाला वेगळं निशाणी घेतली आहे, मशाल. आता मशाल म्हणतात क्रांतीची, अरे घर पेटवणारी मशाल घेतली, घराघरात आग लावायची, जाती जातीमध्ये द्वेष पसरवायचं काम करायचं. आता तुमच्याकडे आलंय ते जे मतदान, हे काँग्रेसची वोट बँक आली, आलेली सूज आहे, सूज. झेंडू बाम लागल्यावरती सूज निघून जाते. टेंबा आहे का? बरं ठीक आहे, बघा ते शोधा तिथं आणि तिथं लोकांना सांगा, तुम्ही नका, तुम्ही धनुष्यबाणवाले आहे. आणि म्हणून या ठिकाणी बोरनारे सरांची मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण विजयाची खात्री आहे. कोणी किती प्रयत्न केला तरी ते नाही हरणारे, कोणी किती प्रयत्न केला तरी ते नाही हरणारे. विकास कामाचं दुसरं नाव आहे प्राध्यापक रमेश बोरनारे.
आणि म्हणून आणि अनेक कार्यसम्राट आमदार आपण म्हणतो, पण यांचं नाव काय? रस्ते सम्राट आहे. रस्ते सम्राट, रस्ते बनवलेत ना, आणि काय राहिले असतील ते बनवू. आता आपण पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते बांधतोय, पंचेचाळीस हजार गावात. आणि ही आयडिया कोणाची माहित आहे? शहरात विकास होतो, गावात होत नाही. ही आयडिया कोणाची? या तुमच्या आमदार.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar.